नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. इन्फोसिस या आघाडीच्या IT कंपनीने तब्बल 400 प्रशिक्षणार्थी कर्मचाऱ्यांना काढून टाकण्याचा निर्णय घेतल्याचं समोर आलंय. हे प्रशिक्षणार्थी कर्मचारी सलग 3 प्रयत्नातही मूल्यांकन चाचणी उत्तीर्ण होऊ शकले नाही, असे कारण कंपनीने दिलंय. विशेष म्हणजे कंपनीने 2.5 वर्षापूर्वी 1000 कर्मचाऱ्यांना नियुक्तीपत्रे दिली होती. त्यानंतर ऑक्टोबर 2024 मध्ये त्यांची नियुक्ती केली. दरम्यान अनेक कर्मचारी कंपनीचा निर्णय ऐकून बेशुद्ध पडले. नियुक्तीपत्र पाठवूनही 2.5 वर्षे या प्रशिक्षणार्थी कर्मचाऱ्यांची नियुक्ती न करण्यामागे काही आर्थिक कारणे होती, असे इन्फोसिस कंपनीने म्हटलंय. इन्फोसिसच्या या निर्णयामुळे विद्यार्थ्यांनी मात्र प्रचंड संताप व्यक्त केलाय. मूल्यांकन चाचण्या खूप कठीण होत्या आणि आम्हाला नापास होण्यास भाग पाडण्यामुळे आता आम्हाला आमचे भविष्य अंधकारमय दिसतंय, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. दरम्यान प्रशिक्षणार्थी कर्मचाऱ्यांनी मोबाईल फोन आणू नयेत यासाठी कंपनीने बाउन्सर आणि सुरक्षा कर्मचारी तैनात केले. कंपनीने अलीकडेच सायलेंट ले ऑफ प्रक्रिया राबवली आहे. म्हणजेच कर्मचाऱ्यांना थेट काढून टाकण्याऐवजी स्वेच्छेने राजीनामा देण्यास सांगून त्यांचे कर्मचारी कमी केलेत. दरम्यान 2024 मध्ये विविध कॅम्पसमधील शेकडो कर्मचाऱ्यांवर याचा परिणाम झाल्याचा दावा सूत्रांनी केलाय. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला सबस्क्राईब करा.